सलग सुट्यांना लागून मतदान घेऊ नये, जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचे निवडणूक आयोगाला पत्र. नाशिक व दिंडोरी लोकसभा मतदारसंघांसाठी वीस मेस मतदान होणार आहे. तत्पूर्वी सलग दोन दिवस शासकीय सुट्या असल्याने त्याचा परिणाम मतदानावर होण्याची शक्यता जिल्हा प्रशासनाने वर्तविली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत सलग सुट्यांना लागून मतदान घेऊ नये, असे पत्र जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी निवडणूक आयोगाला दिले आहे. सन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात सरासरी एकसष्ट टक्के मतदान झाले होते. मतदानाची आठवण ठेवा. बाहेरगावी जाण्यासाठी नागरिक खासगी ट्रॅव्हल्स कंपन्यांच्या बसला पसंती देतात. अशा ट्रॅव्हल्स कंपन्यांशी जिल्हा प्रशासन संपर्क साधत आहे. मतदानाच्या दिवशी किंवा त्यापूर्वीचे दोन तीन दिवस आधी बसमधील शीट आरक्षित करण्यासाठी येणाऱ्यांना वीस मेस मतदान असल्याची आठवण करून द्या, अशी विनंती प्रशासनाकडून केली जाते. Bureau report, Maybhumi news Maharashtra.